नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण देवळी तालुक्यातल्या गिरोली या गावामध्ये आलेलो आहोत आणि ही आपण रत्नाकर पाटील या शेतकऱ्यांची 2 एकरवरील ज्वारीची लागवड खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी व्यवस्थापन केल्यामुळे झालेली आपण पाहतोय. आणि जे पौष्टिक तृणधान्याचा प्रचार गेल्या 2 वर्षापासून आम्ही मोठ्या प्रमाणावरती जो करतोय महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे, त्याचं हे यश म्हणावं लागेल की अतिशय सुंदररित्या देवळी तालुक्यातील शेतकरी या पौष्टिक तृणधान्यांकडे वळलेले आपल्याला दिसत आहेत. आणि आज आपण मार्केटमध्ये पाहिलं तर सर्वसाधारणपणे 40 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंत असा ज्वारीचा रेट बाजारात मिळतो. आणि हे स्वतःच्या पौष्टिक तृणधान्य असल्यामुळे स्वतःच्या कुटुंबासाठी जर समजा आपण याचा वापर केला तर निश्चितपणे आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा होते. आणि मार्केटच्या दृष्टिकोनातूनही विचार केला तर इतर पिकांच्या तुलनेत ज्वारी आपल्याला परवडते. म्हणून तालुका कृषी अधिकारी देवळी यांच्या वतीने आमचं आवाहन आहे आपल्याला की येत्या खरीप हंगामामध्ये सुद्धा आपण अशाच प्रकारे पौष्टिक तृणधान्यांची लागवड आपण अधिकाधिक करावी आणि त्याचबरोबर फळबागांकडे जास्तीत जास्त वळावं आणि आपला तालुका सुजलाम सुफलाम करावा ही विनंती.